याला आपल्याला विचारायचा आहे प्रश्न. काय विचारायचा आहे? मग हा आपल्याला काय सांगेल? ठीक आहे. या कार्डवर लिहिलाय प्रश्न. काय लिहिलाय? आपल्याला इथं काय करायचे? वजाबाकी. काय करायची आहे? काय करायची आहे? तर 45 वजा 18 याचं उत्तर काय आहे आता आपण इथून बघूया. याला विचारू आपण उत्तर. आता पहिलं उत्तर विचारू. किती आलं उत्तर सांगा. आलं उत्तर उत्तर 45 वजा 18 याचं उत्तर किती? आता पुढचा प्रश्न आता बघा, हा बघा पुढचा प्रश्न आहे 1 1. आता आपला प्रश्न विचारायचा आहे याला, 1 पेक्षा लहान संख्या कोणती? आता त्याचं हे उत्तर आपल्याला सांगेल. आपण हा प्रश्न इथे असा टाकायचा. बघा प्रश्न असा टाकायचा. हा वाण आहे ना, हा वाण तिकडच्या दिशेने पाहिजे, त्या दिशेने आतमधल्या. तर आपण प्रश्न टाकला 1 पेक्षा लहान संख्या कोणती? तर आपण आता प्रश्न टाकल्यानंतर आता बघू उत्तर काय मिळते. किती आहे? म्हणजे 1 पेक्षा लहान कोणती संख्या असते? म्हणजे आपल्याला काय सांगतो हा? आपण कोणताही प्रश्न विचारला, त्या प्रश्नाचा कार्ड आपण जर टाकलं तर आपल्याला काय मिळते? आता पुढचा प्रश्न विचारू आपण. पुढचा प्रश्न बघा. बघा 99च्या मागे क्रमाने येणारी दुसरी संख्या. 99 या संख्येच्या मागे क्रमाने येणारी दुसरी संख्या, हा आपला प्रश्न आहे. आता आपल्याला हा प्रश्न याला विचारायचा आहे. आता आपल्याला प्रश्न विचारू, हा मग याचं उत्तर देईल आपल्याला. बघू आता काय उत्तर मिळते तर. बघा आता आपण प्रश्न टाकला, आता उत्तर मिळेल. कोणता उत्तर मिळाला? आहे 99ची क्रमाने मागे दुसरी, पहिली कोणती? 97च्या 99च्या आधी 98 आणि त्याच्या आधी 97. म्हणजे हे क्रमाने दुसरी मागील संख्या आहे, बरोबर? आता पुढचा प्रश्न विचारू. हा वाचा, रिकामी जागा. पुढचा वार कोणता? म्हणजे सोमवार, मंगळवार. आता बघू हा आपल्याला सोमवार मंगळवार नंतर कोणता वार सांगतो. तर प्रश्न आपण टाकलेला आहे आणि याचं आता उत्तर मिळालं आहे सोमवार. मंगळवार, बरोबर? आता पुढचा प्रश्न विचारू. बघा वाचा.
तीनच्या मागची संख्या कोणती? आता तीनच्या मागची संख्या कोणती? आपल्याला याचा प्रश्न याला विचारायचा आहे. आता हे विचारल्यानंतर आपण ही कार्ड इथे टाकू आणि टाकल्यानंतर काय होईल, मग तो उत्तर देईल. आता आपण कार्ड टाकलेला आहे. कोणती आली?